आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन तीस आठ दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अजमिर सौदाणे या ठिकाणी नाशिक जिल्हा क्रीडा कार्यालयामार्फत बागलाण तालुका कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन झाले असता त्यामध्ये चौदा वर्षाच्या आतील मुलांचा एकूण सतरा संघ सहभागी झाले होते व मुलींचे एकूण बारा संघ सहभागी झाले होते आणि एकोणीस वर्षातील एकूण सहा संघ मुलांचे आणि दोन संघ मुलींचे सहभागी झाले होते. त्यावेळी सर्व तेथे आलेल्या सर्व संघांचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष विजय रामसिंग पवार यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक आर टी सूर्यवंशी यांनी खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य करून आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी बागलाण तालुका क्रीडा अध्यक्ष गणेश वाघ, वरिष्ठ शिक्षक साबळे सर, विशाल आहिरे, चौरे सर आदी उपस्थित होते. श्रीमती व्ही आर कुवर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालक अगदी छान पद्धतीने केले व आर आर पवार यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी खेळाचा आनंद घेण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.